ॲडव्होकेट गौतम पवार, ग्रामस्थ मांडवे. आम्ही ग्रामस्थांनी, सर्व ग्रामस्थांनी मिळून गावचा जो कारभार सरपंच आणि ग्रामसेवक मनमानी करतायत, अल्पसंख्या अल्पमतात असणाऱ्या विचाराशी हातमिळवणी करून बहुमतात असणारी सगळी विचाराची माणसं बाजूला ठेवून आर्थिक व्यवहाराच्या संदर्भात जे काही तक्रारी आहेत त्या तक्रारीच्या कागदोपत्री पुरावे गोळा करून आम्ही वरिष्ठांकडे वारंवार तक्रारी केल्या. गेले सात आठ महिने झाले पाठपुरावा करतोय, पण हेतुपुरस्सर या सगळ्या तक्रारीची दखल घेतली गेली नाही. म्हणून स्टेप बाय स्टेप आम्ही सुरुवातीला टी पी ओ, नंतर बी डी ओ, नंतर सी ओ साहेब आणि शेवटी आयुक्तांच्याकडे पण देखील कंप्लेंट दिलेले आहेत, कागदोपत्री पुरावे दाखल केलेले आहेत. मात्र दोन वेळा दु- प्रयत्न उपोषणापर्यंत गेलेल्या, फक्त उपोषण स्थगित करण्याचा प्रयत्न करतात आणि कारवाई करण्याची टाळाटाळ करतायत. तर या सगळ्या तक्रारीच्या अनुषंगिक आज शिवसाहेबांना आम्ही समक्ष भेटून निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाला त्यांनी आज प्रतिसाद दिलेला आहे. शिवसाहेब नवीन आलेले आहेत, त्यांनी सांगितलं तुमच्या तक्रारीची बारकाईने सखोल चौकशी करू आणि संबंधिताविरुद्ध कायदेशीर कारवाई करतो, स्वतः समक्ष आपल्या दालनात हेरिंग घेतो, त्यावेळेला तुम्ही पुराव्यानिशी समक्ष हजर राहा आणि आम्ही नक्की कारवाई करू असं आश्वासन दिल्यामुळं आणि लेखी पत्र दिल्यामुळं आम्ही सध्या आम्ही आमचा आत्ताचं उपोषण स्थगित करत आहोत.
माझं नाव बबन महादेव पवार, राहणार मांडवे, तालुका सातारा. आज आम्ही ज्या तक्रारीच्या अनुषंगाने इथं उपोषणासाठी आलो त्या संदर्भात मॅडम साहेबांना आम्ही भेटलो, शिव मॅडमना. तर शिव मॅडमना जे रिपोर्ट बी डी ओनी वगैरे जे सादर केलेत त्यातमध्ये जे आमचे मूळ विषय आहेत ते विषय त्यात एकच फक्त एकाच विषयाचा फॉलोअप दिला आहे आणि एका लाभार्थ्यावर कारवाईचा आदेश केला आहे. तर आम्ही त्यांना समजून सांगितलं की मॅडम की एक तुम्ही ज्या एका लाभार्थ्याला जे दोषी ठरवताय पण याच्या पाठीमागं जे सह्या करणारे आहेत ते सुद्धा दोषी आहेत, त्यांच्यावर कारवाई झाली नाही. दुसरी गोष्ट, ग्रामपंचायतीची इमारत, अख्खी इमारत सरपंच मॅडमनी स्वतःच्या पायात, घराच्या पायामध्ये भरणी केली. घराच्या भोवत शेजारी घरा थांबा मला बोलू द्या, घराच्या शेजारी संरक्षण भिंत अडीच लाखाची पंधरा वित्त आयोगाची भिंत अनधिकृतपणे स्वतःच्या घरात लगत गोड्यात अतिक्रमण करून बांधली. दुसरी गोष्ट, पत्रा सो भंगारला विकला आणि स्वतः डबर हे सगळं घराच्या पायात भरून घेतलं, ह्याची तक्रार केलीच नाही. म्हणजे स्वतः सरपंच स्वतःवर कशा तक्रार करतील? मग ह्याची तक्रार वरि वरिष्ठांनी करावी अशी आम्ही त्यांना विनंती केली. तर त्यांनी आम्हाला सांगितलं एक पंधरा दिवसाची आम्हाला ही द्या, त्यातमध्ये आम्ही तुमचे सगळे विषय जे मूळ अर्जाचे चारही विषय आहेत ते आम्ही घेऊ असा त्यांनी आम्हाला शब्द दिला.
आणि त्या पद्धतीनं आम्ही आज अ, तिथून उपोषण थांबवतो, पुढं पुढच्या तारखेपर्यंत थांबवतो.
अ, मुक्काम पोस्ट मांडवे, तालुका जिल्हा सातारा. गेली एक वर्ष झालं ग्रामपंचायतीचा जो अंधाधुंदीचा कारभार चाललेला आहे त्याविरुद्ध आम्ही अनेक तक्रारी जिल्हा परिषद प पंचायत समितीला केल्या होत्या. आज अखेर पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेनं दखल घेतली नाही. त्या संदर्भात आज आम्ही शिवसाहेबांच्या समोर उपोषण करणार होतो. शिवसाहेब मॅडमने आम्हाला बोलवून घेऊन पंधरा दिवसाचा अ, अवधी दिला. हे- पंधरा दिवसांनी हेरिंग ठेवतो म्हटलेत आणि त्यानंतर जर तुम्हाला न्याय मिळाला नाही तर मग तुम्ही उपोषण करा असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आम्ही आजचं जे उपोषण होतं ते तुर्तास स्थगित केलेलं आहे. त्यांच्या विरोधात, ग्रामसेवकांच्या विरोधात कुणाचाही मनमानी कारभार त्यांचा चाललेला आहे. कुणाची इथे कुठली गोष्ट ऐकून घेत नाहीत अजिबात. ग्रामसभेमध्ये सुद्धा ग्रामसभा लावली जाते पण ग्रामस्थांना ग्रामसभेत बोलू दिलं जात नाही किंवा ऐनवेळच्या विषय जे असतात त्या ऐनवेळच्या विषयासुद्धा कुठला विषय ते आम्हाला मांडून देत नाहीत. आणि ग्रामसेवकचं म्हणणं की ग्रामसभेला म्हणजे अधिकारच नाहीत, जे अधिकार आहेत ते सगळे ग्रामपंचायत बॉडीला आहेत. त्यामुळे मग ग्रामसभा, आमचं म्हणणं असं आहे की ग्रामसभेला जर अधिकारच नसतील, ग्रामस्थांना जर काय मांडायच्या विषयाला जर अधिकार नसतील तर ग्रामसभा लावूच नाही ना. म्हणजे काय निर्णय घ्यायचे आहेत ते तुम्हाला ग्रामपंचायतीनं घ्या. आणि अनेक विषय आहेत, या काही विषयाला आम्हाला म्हणजे जिल्हा परिषद असू द्या पंचायत समितीकडून आज अखेर न्या न्या- न्याय मिळाला नव्हता. म्हणून आज आम्ही उपोषणाची तारीख शिव मॅडमला आम्ही पंधरा दिवसापूर्वी पत्र दिलं होतं. आज आमचं उपोषण होतं, पण मॅडमला आम्हाला बोलवून घेतलं, मॅडमला भेटलो, मॅडमने आमचं म्हणणं ऐकून घेतलं व्यवस्थित. त्यांनी पंधरा दिवसाचा अवधी मागितला. त्यानंतर हेरिंग लावलेलं आहे. हेरिंगचे आम्हाला तथा पत्र देतो म्हटलेत त्या. आणि त्यानंतर जर आम्हाला जर योग्य जो न्याय जर मिळाला तर काय हरकतच नाही, पण जर न्याय मिळाला नाही तर शंभर टक्के आम्ही पंधरा दिवसांनी उपोषणाची तारीख मॅडमला पत्र देऊन उपोषण करणार शंभर टक्के.